नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पिंपरी चिंचवड शहरात भारतीय जनता पक्षाला गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेली गळती थांबत नसल्याचे दिसून येत आहे. आतापर्यंत 4 माजी नगरसेवकांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता 5व्या माजी नगरसेवकाने पक्षाला लोकशाही नसून घराणेशाही सुरू असल्याचा आरोप शहराध्यक्षांवर करून पक्षाच्या प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपाचे 77 नगरसेवक निवडून आले होते. गेल्या 2.5 वर्षांपासून महापालिकेची निवडणूक होऊ शकली नाही. भाजपाचे माजी नगरसेवक वसंत बोराटे, तुषार कामठे, माजी नगरसेविका माया बारणे, प्रियांका बारसे यांनी राजीनामा दिला आहे. त्यानंतर आता माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनीही राजीनामा दिल्यामुळे भाजपाची गळती थांबत नसल्याचे दिसून येत आहे. पिंपळे निलख परिसराचे माजी नगरसेवक कसपटे यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी पत्राद्वारे त्यांनी राजीनामा पाठविला आहे. कसपटे यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे की निष्ठावंत कार्यकर्त्यांना जबाबदारी द्यायचे सोडून सातपत्व वागणूक देणे, कार्यकर्त्यांचे खच्चीकरण करण्याचा प्रकार आज शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्याकडून सुरू आहे. हुजरेगिरी करणाऱ्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या. चिंचवड विधानसभेत पक्षात कुठलीही लोकशाही नाही, फक्त घराणेशाही आहे. माझ्यासारखे अनेक माजी नगरसेवक घराणेशाहीला यांच्या हुकुमशाहीला कंटाळलेले आहेत. लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर अश्विनी जगताप यांच्यासाठी मी व माझ्यासारख्या अनेक नगरसेवक कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करून आपल्याला प्रभागात मताधिक्य दिले. पक्षाने शंकर जगताप यांची भाजप शहराध्यक्षपदी निवड केली, परंतु पक्षाची कार्यकारिणी करताना त्यांनी ताकदवर माजी नगरसेवक कार्यकर्त्यांना जाणून बुजून बाजूला ठेवले. हुजरेगिरी करणाऱ्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या असे कसपटे यांनी म्हटले आहे. त्यांनी भाजप सोडल्याने वाकड, रहाटणी, काळेवाडी पट्ट्यात भाजपाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.